नमस्कार मित्रांनो भाग्यवान स्त्रियांची लक्षणे श्री स्वामी समर्थ भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी नव लक्षणे दिसून येतात साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा आयुष्यभर साथ देणारा आपल्या पाठीशी उभा राहणारा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात ज्यांची लक्षणे या नवपैकी एखादे किंवा जास्त असू शकतात ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या आहेत यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते चमकदार असते त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात पायाची बोटे समान असतात जवळ असतात त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख धन संपत्ती घेऊन येतात भरपूर प्रमाणात ऐश्वरे धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांची मने जिंकून घेतात घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात त्या त्यांच्या त्या पतीवर खूप प्रेम करतात अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात सहावे लक्षण हे की ज्या स्त्रियांच्या नाकावरील शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूपच एकनिष्ठ राहतात त्यांची काळजी घेतात तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते ज्या महिलांचे डोळे सुंदर तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र व सरळ रेषेत असतात समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात शेवटचे म्हणजे नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान उंच असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात नेहमी सकारात्मक विचार करतात यापैकी एखादेही लक्षण तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही खरंच तुमच्या जोडीदारासाठी खूप भाग्यवान आहात तर मित्रांनो आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा व्हिडिओ जयश्री स्वामी समर्थ व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार थँक्यू धन्यवाद मित्रांनो